छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सातारा जिल्ह्यातील भूमीमध्ये समाजातील तळागाळातील घटकांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबन होण्यासाठी आर्थिकदृष्ट्या आधार देणारी शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, तळमावले यांच्या वतीनं वित्तीय सहाय्य पुरवलं जातं. श्री शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सातारा शाखेच्या वतीनं सहाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सातारा शाखेचे मॅनेजर संजय पाटील आणि कर्मचाऱ्यांच्या पुढाकारानं रक्तदान शिबिराचं खास आयोजन करण्यात आलं. हे रक्तदान शिबिर संपन्न होण्यासाठी अक्षय ब्लड बँक सातारा यांनी मोलाचं सहकार्य केलं. यामध्ये कर्मचारी, सभासद, ठेवीदार, महिला आदींनी सहभाग नोंदवला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आणि त्याला नव्यानं जीवनदान देण्यासाठी रक्तदान मोलाची कामगिरी बजावतं. अशा प्रकारचा सामाजिक उपक्रम राबवून श्री शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं समाजामध्ये नवा आदर्श निर्माण केला आहे.